वणी तालुक्यातील सर्व घरकुल लाभार्थ्यांना तात्काळ रेती उपलब्ध करून द्या, संजय देरकर यांची मागणी. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यामध्ये शासनामार्फत गरजू लाभार्थ्यांना मोठ्या प्रमाणात मोदी आवास, शबरी आवास, रमाई आवास घरकुल योजना मंजूर करण्यात आल्या व शासनामार्फत प्रत्येक घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास रेती मोफत उपलब्ध करून देण्यासाठी शासनाने ठेकेदार मार्फत रेती घाट हर्रास करण्यात आले. गरीब घरकुल लाभार्थ्यांना लाभ मिळण्याच्या उद्देशाने हे घाट हर्रास करण्यात आले, परंतु रेती घाट ठेकेदार मोठ्या प्रमाणात रेती घाटातील रेती बाहेर ब्लॅकमध्ये विकत आहेत. घरकुल लाभार्थ्यांना मात्र ऑनलाईन करून सुद्धा रेती उपलब्ध होत नाही आहे. नदी घाटातून मात्र मोठ्या प्रमाणात मशीनद्वारे रेतीचा उपसा करण्यात आला आहे. ती रेती स्टॉकवर उपलब्ध नसून आणि घरकुल लाभार्थ्यांना सुद्धा मिळाली नसून ती रेती कुठे गेली हा संशोधनाचा विषय आहे. शासन मात्र कुठलीही कारवाई न करता बघ्याची भूमिका घेऊन आहे. तरी येत्या 4 दिवसाच्या आत वणी तालुक्यातील सर्व गरजू लाभार्थ्यांना तात्काळ रेती उपलब्ध करून देण्यात यावी व मोठ्या प्रमाणात नदी घाटातून काढलेली रेती कुठे विकल्या गेली याची चौकशी करण्यात यावी व दोषींवर कार्यवाही करण्यात यावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मार्फत आक्रमक आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवसेना वणी विधानसभा प्रमुख संजय देरकर यांनी तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनातून केला आहे. यावेळी शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज वणी तालुक्याच्या वतीने, वणी विधानसभेच्या वतीने तहसीलदार साहेबांना एक निवेदन देण्यात आलं. आजच्या या निवेदनात जे सरकारने घरकुल या वणी विधानसभा क्षेत्रात दिले आहे, त्या घरकुलाच्या संदर्भात रेती देण्याचं सुद्धा त्यांनी आश्वासन केलं आहे. आणि या आश्वासन देत असताना घरकुल जे बांधत आहे लाभार्थी, त्यांना रेती मिळून राहिली नाही. आपल्या या घाटावरती काही कॉन्ट्रॅक्टर्स रेतीचा व्यवसाय करत आहेत आणि या व्यवसायात त्यांनी इतर लोकांना रेती देऊन ज्या लाभार्थ्यांना द्यायला पाहिजे होती ती त्या लोकांना, त्या लाभार्थ्यांना रेती मिळाली नसल्यामुळे आज आम्हाला या सर्व शेतकरी बांधवांना आणि घरकुल ज्यांना मिळालं अशा लोकांना घेऊन आम्ही आज या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. त्यात त्यांनी एवढंच सांगितलं की आता हे शेवटच्या धक्का आहे, कारण आता पाऊस येऊन राहिला आणि या पावसाच्या वेळेस आम्ही काही रेती देऊ शकत नाही. तर रेती दिली तरी त्यांची जी रॉयल्टी त्यांना मिळाली आहे 15 दिवसाची, ती रॉयल्टी पूर्ण झाली आहे. तरी आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की जेवढे लाभार्थी या वणी विधानसभा क्षेत्रात आहेत त्यांना रेती मिळाली पाहिजे, कारण शासनाने ते कमिटी नेमली आहे आणि त्या कमिटीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी आहे आणि आपल्या तालुक्यात तहसीलदार हे त्या समितीचे अध्यक्ष आहे. म्हणून आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली आणि कोणत्याही प्रकारे आमच्या या लाभार्थ्यांना रेती मिळाली पाहिजे. बाहेर रेती जाऊन राहिली, त्याचा अवैध व्यवसाय होऊन राहिला रेतीचा, परंतु ज्या लोकांना मिळाला पाहिजे, जी शासनाने नियम बांधून दिले आहे की त्यांना 5 ब्रॉस रेती ही घरकुल बांधासाठी मिळाली पाहिजे आणि त्यांना देणं हे शासनाचं कर्तव्य आहे. म्हणून आम्ही आज या ठिकाणी सर्व लाभार्थी घेऊन त्या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलं आहे आणि त्यांनी हे देण्यास मान्य केले आहे.
बरं, मला भाऊ सांगा, यानंतर बी समजून जा प्रशासनाने घरकुलधारकांना रेती नाही मिळाली तर पुढची भूमिका तुमच्या माध्यमातून करा.
यानंतर घरकुलदारांना रेती मिळाली नाही तर त्यांना सांगितलं आहे आम्ही की आम्ही इशारा दिला आहे की आम्ही तीव्र आंदोलन करू. जे जे शेतकरी, जे जे घरकुलधारक आहे, ज्यांना घरकुल मिळालं आहे, अशांना रेती मिळालीच पाहिजे, कारण ते शासनाने त्याच्यात त्यांना निर्बंध केला आहे की त्यांना 5 ब्रॉस रेती देणंच आहे आणि ते मिळालीच पाहिजे. या हक्कासाठी आम्ही तीव्र आंदोलन करू, बंद करू, त्यांना रेती देण्यास भाग पाडू.
ठीक.
Trinity, the School of Learning with CBSE curriculum, IIT and NEET Foundation. Hello, our Trinity proudly launches 6 acres campus. Trinity, the School of Learning, a CBSE curriculum, school with outstanding academic team from all corners of the country, boasting state-of-the-art modern facilities with a strong emphasis on IIT, JEE, NEET Foundation. Facilities offered: AC classrooms, digital smart screen in every classroom, digitally supported CBSE curriculum, outstanding academic team, student-centric learning supportive curriculum, IIT, JEE and NEET Foundation Program, Physics, Chemistry, Maths Laboratory, Music, Dance Room, spacious AC Library, hostel facility available, sports offered, cricket, football, volleyball, basketball, badminton, skating, swimming, archery, athletics, table tennis and yoga. అడ్మిషన్లు జరుగుతున్నవి. వివరాలకు సంప్రదించండి. Trinity, the School of Learning, Station Road, Peddapalli. On call 88795 29999.